नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard या यूट्यूब चॅनलवर. नागपूर महानगरपालिकेतर्फे जी भरती निघाली होती तिचं हॉल तिकीट आता आलेलं आहे. हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं आहे ही संपूर्ण प्रोसेस आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच भरती related update, hall ticket related update मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आणि अजून एक म्हणजे तुम्ही जर MPSC किंवा इतर saralseva bhartiची तयारी करत असाल तर आमच्या Study With Ketki या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण त्यावरील जे काही व्हिडिओ आहे ते तुम्हाला MPSCसाठी उपयोगी आहेच, पण सरळ सेवेतील जे स्टॅटिक GK आहे ते पण तुमचं यात कव्हर होऊन जाईल. आणि हे सर्व ॲनिमेटेड व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये या चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जायचं आहे आणि तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक लिंक दिसणार आहे हॉल तिकीट डाउनलोड करायची, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे असं पेज ओपन होईल. इथे बघा, तुम्हाला सर्वात पहिले तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, त्यानंतर इथे तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. तर आता या दोन्ही गोष्टी तुम्हाला कुठे भेटणार आहे, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला होता त्यावेळेस तुम्हाला एक ईमेल आलेला असेल, त्यावर या दोन्ही गोष्टी तुम्हाला आलेल्या असतील, तिथून बघून तुम्ही या दोन्ही गोष्टी इथे टाकायच्या आहे. त्यानंतर इथे बघा, तुम्हाला हा कॅप्चर कोड टाकायचा आहे. ते टाकून झाल्यानंतर तुम्हाला लॉग इन करून हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचे. आता जर तुम्ही पासवर्ड विसरला असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, इथे बघा फॉरगेट ID आणि पासवर्ड बोललेलं आहे खाली, तर त्यावर क्लिक करून तुम्ही तुमचा ID किंवा पासवर्ड फॉरगेट करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमचा ID पण इथे फॉरगेट करू शकता. त्यानंतर तुमचा पासवर्ड तुम्हाला माहिती पण तो तुम्हाला बदलायचा आहे, इथे तुम्ही खाली चेंज पासवर्ड म्हणून तुम्ही तुमचा पासवर्ड बदलू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही ID password टाकून तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. हॉल तिकीट डाउनलोड झाल्यानंतर तुमचं पेपरचं लोकेशन काय आहे, तुमची डेट काय आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही नीट चेक करून घ्या. तर अशा प्रकारे ही हॉल तिकीट डाउनलोड करण्याची प्रोसेस होती. तर आता हॉल तिकीट डाउनलोड करताना जर तुम्हाला काही अडचणी येत असतील, तांत्रिक अडचणी येत असतील, तर इथे बघा तुम्हाला समोर एक सूचना पत्रक दिसत असेल. नागपूर महानगरपालिकेतर्फे हे सूचना पत्रक आलेले आहे. इथे बघा तुम्हाला खाली दोन नंबर दिसत असतील, एक TCS helpline number आहे आणि एक नागपूर महानगरपालिकेचा हेल्पलाईन नंबर आहे. जर तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करताना काही अडचणी आल्या तर इथे या नंबरवर संपर्क करून तुम्ही तुमची क्युरी रिझॉल्व्ह करून घ्यायची आहे. आणि इथे बघा हा जो NMCचा नंबर आहे तो 17 तारखेपासून ते 27 तारखेपर्यंत या कालावधीतच चालू राहील, त्यानंतर तो चालू राहणार नाही. त्यामुळे तुम्हाला जर काही तांत्रिक अडचण येत असतील तर या नंबरवर कॉल करून तुम्ही तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तो सांगायचा आहे, ते नक्कीच तुम्हाला सोल्युशन देतील. तर अशा प्रकारे ही आजची अपडेट होती हॉल तिकीटची. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा, बेल आयकॉन नक्की प्रेस करून ठेवा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही जर MPSC आणि saralseva bhartiची तयारी करत असाल तर आमच्या Study With Ketki या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे कोणी तुमचे मित्रमैत्रीण असतील ज्यांनी हा नागपूर महानगरपालिकेचा फॉर्म भरला असेल तर त्यांच्यापर्यंत ही अपडेट नक्की पोहोचवा.